तर इकडे रनाचा पाठलाग करण्यासाठी आलेल्या पंजाब टीमची सुरुवात मात्र दमदार झाली. Shikar Dhawan आणि जॉनी बेअरस्टो यांनी रनांचा पाठलाग करत असताना पहिल्या सहा ओव्हरमध्ये
एकसष्ट रनांची भागीदारी केली होती. तेव्हा Shikar Dhawan हा पंचवीस बॉलमध्ये एक्केचाळीस रन तर जॉनी बेअरस्टो हा अकरा बॉलमध्ये वीस रनवर खेळत होता. त्यानंतरही दोघे काही थांबले नाही. तर शिखर धवनने बिश्नोईच्या बॉलिंगवर सातव्या ओव्हरला षटकार मारून आपले अर्धशतक पूर्ण केले. त्यासाठी त्याने तीसच बॉल खेळला. मग ते दोघे खेळत असताना त्यांनी दहा ओव्हरमध्ये अठ्ठ्याण्णव रन गाठून ठेवले आणि त्यांना फक्त आता दहा ओव्हरमध्ये एकशे दोन रनांची गरज उरली आहे. मात्र जॉनी बेअरस्टो हा काही पुढे टिकू शकला नाही. तो एकोणतीस बॉलमध्ये बेचाळीस रन बनवून यम यादवच्या बॉलिंगवर स्टॉयनिसच्या हाती कॅच आउट झाला.
तर जॉनी बेअरस्टोला आउट करून Maynk yadav याने Shikar Dhawan आणि जॉनी बेअरस्टो यांच्या झालेल्या एकशे दोन रनाच्या भागीदारीनंतर ती तोडण्यात तो यशस्वी झाला.
मात्र त्यानंतर खेळायला आलेला पी सिंग हा रनगती वाढवण्याच्या नादात एकोणीस रनावरती यम यादवच्याच बॉलिंगवर एन हकच्या हाती कॅच आउट झाला. त्याने दोन षटकारही मारले. त्यानंतर बॅटिंगसाठी आलेला जितेश शर्मा ही सहा रन बनवून मयंक यादवच्या बॉलिंगवर एन हकच्या हातीच कॅच आउट झाला. त्यानंतर मात्र दमदार पारी खेळत असलेला Shikar Dhawan हा पन्नास बॉलमध्ये सत्तर रन बनवून एम खानच्या बॉलिंगवर डी डिकॉकच्या हाती कॅच आउट झाला. त्यांनी खेळत असताना सात चौकार आणि आणि तीन षटकारही मारले. मात्र त्यानंतर आलेला सॅम करन हा पहिल्याच बॉलवरती शून्य रन बनवून एम खानच्याच बॉलिंगवर एन पूरनच्या हाती कॅच आउट झाला. तर आज पहिल्याच मॅचमध्ये बॉलिंग टाकण्यासाठी आलेला Maynk yadav याने त्याच्या चार ओव्हरमध्ये सत्तावीस रन देत तीन विकेट घेतले.
मग खेळायला आलेला लिम लिव्हिंगस्टन हा आज खूप लेट आला होता, कारण त्याला आज दुखापत झाली होती. त्यानंतर दुसऱ्या साईडला शशांक सिंग ही खेळत होता. तर लिम लिव्हिंगस्टनने दुखापत होऊन सुद्धा मॅच जिंकवण्याचा मात्र प्रयत्न केला, पण तो काही तसा करू शकला नाही आणि तो सतरा बॉलमध्ये अठ्ठावीस रन बनवून त्यासाठी त्याने दोन चौकार आणि दोन षटकारही मारले आणि तो not out राहिला. तर इकडे शशांक सिंग ही सात बॉलामध्ये नऊ रन बनवून एक चौकारासह not out राहिला. तर इकडे लखनौतर्फे Maynk yadav याने सर्वात जास्त चार ओव्हरमध्ये सत्तावीस रन देत तीन विकेट घेतले. तर मोहसिन खान यांनी चार ओव्हरमध्ये चौतीस रन देत दोन विकेट घेतले. तर पंजाबची टीम ही वीस ओव्हरमध्ये एकशे अठ्ठ्याहत्तर वर पाच विकेट अशी राहिली. तर पंजाबतर्फे शिखर धवनने सर्वात जास्त सत्तर व जॉनी बेअरस्टो याने बेचाळीस रन बनवले आणि आजचा हिरो असलेला आपला नवीन बॉलर म्हणजे Maynk yadav याने आज तीन विकेट घेतले. तर Point table आज पंजाबची टीम हरल्यानंतर ती दोन मॅचमध्ये वीस अंक मिळवून सहाव्या नंबरवर आहे. तर लखनौची टीम ही एक मॅचमध्ये दहा पॉईंट जिंकून आठव्या नंबरवर आली आहे. तर मित्रांनो, हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.